समर्थ हाय. तर आता आमच्या इथं सकाळी आवरलं होतं. तर आमच्या जाऊबाईच्या मुलाची आंघोळ बाकी होती. तर इथं ननंदबाई त्याला आंघोळ घालत आहे. तर मला म्हणे मी भावाच्या मुलाला आंघोळ घालते, तर तू पण थोडासा शूट घे म्हणे. म्हटलं चालेल ताई. मग तो समर्थ आंघोळ करत होता आणि त्याला बकेटमध्ये बसवलेलं होतं ताईंनी. तर तुम्ही बघू शकता. तर त्या म्हणत होते की ह्या मुलाचा जो म्हणजे तो त्यांचा भाऊ जो आहे त्यांच्या मामाचा मुलगा, तर तो पण असाच होता म्हणे छोट्यापणी, खूप शांत, एकदम नॉर्मल, त्याला कसंही घ्या काही करा म्हणे एकदम चुपचाप राहायचा. तर त्याला आंघोळ घालता घालता पण त्याने इकडं ना त्याने माझ्या मुलाला पण जवळ घेतलं, बोलायला लागले. तर मी त्यांना म्हणाली होती की तुम्ही काय करा म्हटलं, एक दिवस तुमचे जेवढे पण भावाची मुलं आहे ना, तर आता इथे आम्ही सर्वजण फ्रेश झालो होतो. तर आज होता पाडवा. तर इथे ज्यांच्या घरी वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे तर ते ना गुढी वगैरे पण मांडतात. मी काही गुढी वगैरे मांडत नसते आणि जेव्हापासून माझं लग्न झालं तेव्हापासून आमच्या घरामध्ये काही गुढी कोणी मांडत नाही. पण आता हे इकडं आहे. पण मग मी जशी मी पण नाशिकला रूम वगैरे केली तेव्हा पण मी काही गुढी वगैरे मांडलेली नव्हती आणि घरात काही मांडत नाही, त्याच्यामुळे मी काही गुढी वगैरे मांडलेली नव्हती. पण आता इथे आमचे म्हणजे जे काही त्यांचे भाऊ वगैरे आहे तर ते मांडत असतात. तर मग म्हटलं चला थोडंसं शूट वगैरे घेऊ. तर तुम्हाला आज मी आमच्या इथं गुढी पूर्णपणे कशी मांडतात त्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही बघू शकता आता इथे सर्व तयारी चालू झालेली आहे की गुढीसाठी तांब्या वगैरे त्याच्यामध्ये कळस मांडायचा आधी आणि मग नंतर जे काय लागतं गुढीला. आणि इथं ना माझी सगळ्यात छोटी जी जाऊबाई आहे, काकाची सुनबाई, तर त्यांना लागत होतं ऊन, तर त्यांच्या बाजूला बघू शकता इथे बसलेली आहे ननंदबाई, त्यांच्या डोक्यावर पदर घेऊन सांगत होती माझी लाडकी भाऊजाई म्हणे तिला ऊन लागत आहे असं म्हणत त्या दोघींची कॉमेडी चालू होती. आणि इथं माझं चालू होतं शूट घ्यायचं काम.
तर आता तुम्ही इथं बघू शकता, आज आहे पाडवा आणि तुम्हा सर्वांना पण पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर नवीन वर्ष तुम्हालाही सुखी, समाधानी आणि भरभराटीचं जावो. जसं हे नवीन वर्ष छान सुरू झालं, तसे तुम्हाला हे वर्ष पूर्णपणे सुखी समाधानी जावो. आणि आता इथं बघू शकता, जी माझी छोटी जाऊबाई आहे, तर ती कळसाला पानं लावत आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे लावते. आपण डायरेक्ट पानं घेतो, ते तांब्यामध्ये लावतो, तर ते त्या पानांचे जे देठं वगैरे आहे ते एकमेकांना जोडून त्यानंतर तांब्यामध्ये ठेवणार आहे. ते इथं बघू शकता, गुढीचं तयारी झालेली, थोडंफार काहीतरी बाकी होतं. तर ते त्यांना नाश्त्याची तयारी झालेली आहे. तर ते जे काही मेड लावलेली होती त्यांनी घरामध्ये, तर इथं पोहे सुरू झाले होते. तर म्हटलं चला थोडासा नाश्त्याचा पण शूट घेऊ. तर तुम्ही इथं बघू शकता, तिथे कढई वगैरे तापायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल पण तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जिरं, कांदा, मिरची टाकून आता इथे पोहे वगैरे तयार झालेले आहे.
आणि शेंगदाणे आहे, तर ते मस्तपैकी भाजून घेणार आहे.
तर आता इथे आम्ही सर्वजण बसत आहोत पोह्याचा नाश्ता करायला. तर तुम्ही सर्व पण या आमच्यासोबत पोह्याचा नाश्ता करायला.
तर इथे आत्या वगैरे आलेली होती, तर बस एवढं फक्त व्हिडिओमध्ये घेतलं, नंतर सांगाल कोण काय.
आणि मला माझी जाऊबाई म्हणे, ताई की तुम्ही ह्यांना पण घ्या म्हणे ब्लॉगमध्ये. तर त्यांनी मला त्यांचं नाव सांगितलं होतं, पण मला काय आता नाव आठवत नाही आहे, नेक्स्ट टाईम सांगेल. तर आता इथे बघू शकता, नाश्ता आमची गुढी वगैरे मांडून झाली आणि समोरचे जे काही शूट केलेले होते तर ते तुमच्यासोबत शेअर करायला विसरून गेली होती मी. तर म्हटलं चला समोर ॲड करून देईल. आणि मग गुढी वगैरे उभारून झाल्यावर आम्ही नाश्ता वगैरे केला. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काकांच्या घरातली मोठी सुनबाई आहे आणि ज्या काही दोन आहे तर त्या आमच्या छोट्या.
तर आम्ही गुढी उभारायच्या आधी हे फोटो काढलेले होते. तर आम्ही म्हणजे काकाच्या घरातली सुनबाई आहे आणि एक आमची आहे ननंदबाई आणि परत एक जे एक बाई.
मी.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू असं नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.